कसं असतं आम्ही भाऊ येतं आमच्यात काही मतभेद जरी झाले असले तर मनभेद झालेलेच नव्हते ना आणि कसं असतं काही लोकांनी याच्या सुपार्या बी दिलेल्या असू शकतात की आमच्यात मतभेद करायचे काही गोष्टी तयार करायच्या परंतु ठीक आहे ना आज त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला पूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजाला त्याच्या व्यथा झाल्या परंतु ते स्वतः पट्ट्या म्हणतो ना माझा व्हिडिओ माझा आहे परंतु आवाज माझा नाही मग आपण माणसा व्हिडिओवर विश्वास ठेवण्या ठेवण्याऐवजी त्या माणसावर विश्वास का ठेवणे आणि ही चळवळ चालवायची ना चळवळ चालत असताना घर चालवायचं चा म्हटल्याच्यानंतर एकत्रित कुटुंब चालवायचं चा म्हटल्यानंतर दोन्ही भावाचे मतभेद तुम्हाला कुठेतरी बाजूला ठेवावं लागतील आणि तुमच्या खरं तर गचुऱ्या जरी भावाभावानी धरल्या परंतु जर दुसरा शेत्रू तुमच्या घरावर काठ्या घेऊन येत असेल तर तुम्हाला एकत्र येऊन त्या शेत्रूवर तुम्हाला स्वार व्हावं लागतं शत्रूवर तुम्हाला वार करावा लागतो आणि त्यासाठी आम्ही सज्जेत आम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडत बसणाऱ्यातले नाही आहोत आम्ही समजदार ओबीसी घटकातील कार्यकर्ते आणि काम करणारे आम्ही भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते आहोत आम्ही वडेट्टीवारांचे कार्यकर्ते आहोत आम्ही बाळासाहेबांचे मुंडे साहेबांचे आम्ही ह्या सर्व समजदार नेत्यांचे कार्यकर्ते आहोत अतुल सावेंचे कार्यकर्ते आहोत कारण की समजदार लोकांचं कार्य करायचं म्हटलं ना तर बाकी काही गोष्टी आपल्याला सोडून द्यावे लागत असतात आणि पुढच्या गोष्टीसाठी सज्ज होऊन लढाईला तयार राहावं लागतो कर्मभूमी तरी देखील तुम्ही इथे आणि जातीवाद पेरणी करता असा आरोप जो आहे मराठा समाजाचा बरं जरांगीची कर्मभूमी त्याची इकडं आहे बीड जिल्ह्यामध्ये जरांगे तिकडं काय करतो त्या अंतरवाली सराटीत येऊन त्याच्या सासऱ्याचे तुकडे मोडण्याचं काम करतो ना त्याचं काय काम आहे तिकडं आणि जरांगे वारंवार इथे येऊन जाती मी मला जातीवाद करायचा ना मी सगळ्या समूहाला न्याय देण्याचं काम करतो इथं देशमुखच्या प्रकरणात त्यांनी तोंड असलं ठीक आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे आम्ही बोलतो त्यांनी आता महादेव मुंडेच्या प्रकरणात सुद्धा नाक खुपसण्याचं काम केलं ठीक आहे आम्ही सुद्धा म्हणतो त्यांना न्याय मिळाला पाहिजे आम्ही कुठं म्हणत कुणाला नाही नाही सगळ्यांना ह्या शासनाने न्याय दिला पाहिजे आणि ही सगळ्यांची भूमिका आहे परंतु छाती पडून घेतू महादेव मुंडेच्या प्रकरणात मी यासाठी लावली अरे बाबा भामट्या तुझ्याच प्रकरणात यासाठी लागलेली ती कुठे गेली अशा यासाठी अनेक लागतात यासाठी लावली म्हणून का या काय तू बहादुर की केली नाही ती सरकार आहे यासाठी मध्ये काय करायचं नाही काय करायचं कुठंतरी तुला छाती बडून घ्यायचे आहे आणि तुला जर छातीच बडवून घ्यायची तर तुझा कार्यकर्ता घनसावंगी तालुक्यात तू पडून घनसावंगी तालुक्यात सासऱ्याचे तुकडे मोडतो त्याच मतदारसंघामध्ये बोदलापुरी गावामध्ये त्याच्या समन्वयकाची त्याच्या आंदोलकाची त्याच्या आंदोलनात दररोज हजर असणाऱ्या कार्यकर्त्याची हत्या झाली अक्षरशः त्याच्या गावातील समाजातीलच लोकांनी हत्या केली तिथं जारांगे तोडका खुपसत नाही फक्त त्याला उठलं की बीड दिसतं त्याला उठलं की बीड दिसतं अरे त्याला नाही बोलवलं तरी तो बीड येऊन पडू बीडमध्ये पडू पडून राहतो जालन्यामध्ये अस्तित्व राहिलं नाही म्हणून तो बीडला राहतो आणि आमचा विषय आम्हाला बोलवलं म्हणून आम्ही आलोत आम्ही जालन्यात बी आम्ही फिरणार आहोत आम्ही नांदेड फिरणार ना आहोत आम्ही सगळीकडे फिरणार आहोत पण जारांगेला फक्त बीड पेटवले पासून बीड दिसतं बाकी कुठं दिसत नाही हा जारांगे आता धनगर समाजाच्या काही लोकांना ज्यांचा अभ्यास नाही आरक्षणावर आता त्यांना ते आमचेच बांधव आहेत पण त्यांना जर कळत नसेल की आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसीतून आरक्षण मिळतंय हे जर त्यांना समजत नसेल आणि ते जरांगीला जाऊन हार घालत असतील तर ठीक आहे आमचे बांधव आहेत चुकत आहेत परत आम्ही त्याला आणखीही विनंती करतो की बाबा आपण चुकीच्या माणसाला पाठिंबा देणं योग्य नाही जो आपल्याच घरात घुसायला लागला आहे जो आपल्या ताटातली भाकर हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतो आहे त्याला तुम्ही किती दिवस तुम्ही पाठिंबा देणार आहात ह्या गोष्टीपासून तुम्ही सावध झालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे